कहाँ हो तुम किंग?
डिजिटल मीडिया संपादक पत्रकार संघटना महाराष्ट्राचे दुसरे अधिवेशन दिनांक 28 आणि 29 जानेवारी रोजी कोल्हापूरच्या सिद्धगिरी कनेरी मठ येथे होत आहे. 29 जानेवारी रोजी सकाळच्या सत्रातील अधिवेशनाचे उद्घाटन श्रीमंत छत्रपती शाहू महाराज यांच्या शुभहस्ते आणि उच्च व तंत्र शिक्षण मंत्री नामदार चंद्रकांतदादा पाटील यांच्या अध्यक्षतेखाली होणार आहे. दुपारच्या सत्रामध्ये महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांची प्रकट मुलाखत होणार आहे. तसेच महाराष्ट्र महागौरव व डिजिटल स्टार महागौरव पुरस्कार 2024चे वितरण केले जाणार आहे. यावेळी पालकमंत्री हसन मुश्रीफ, खासदार श्रीनिवास पाटील, आयुष्यमान भारत मिशन महाराष्ट्र समितीचे डॉक्टर ओमप्रकाश शेटे आदी प्रमुख मान्यवरांच्या उपस्थितीत अधिवेशन होणार आहे. अधिवेशनाचे स्वागत अध्यक्ष राज्य नियोजन मंडळाचे अध्यक्ष राजेश क्षीरसागर यांनी स्वीकारले आहे, अशी माहिती संघटनेचे संस्थापक अध्यक्ष ज्येष्ठ संपादक पत्रकार राजा माने यांनी मंगळवारी कोल्हापुरात झालेल्या पत्रकार परिषदेत दिली. डिजिटल मीडिया संपादक पत्रकार संघटना ही देशातील इलेक्ट्रॉनिक व डिजिटल मीडियातील सर्वात मोठी संघटना आहे. महाराष्ट्रासह देशभरातील 5500 digital channel, news web portal, print मीडियामधील संपादक पत्रकार यांचा समावेश आहे. या डिजिटल मीडियाला मोठ्या प्रमाणात जगभरातून प्रतिसाद मिळत आहे. या मीडियाला केंद्र आणि राज्य शासनाकडून मान्यता मिळावी, तसेच डिजिटल मीडियाच्या संपादक पत्रकारांचे प्रलंबित प्रश्न मार्गी लावण्यासाठी संघटनेच्या वतीने पाठपुरावा केला जात आहे. या संघटनेचे पहिले राज्यस्तरीय अधिवेशन देशातील पहिले पुस्तकांचे गाव भिलार महाबळेश्वर या ठिकाणी झाले. दुसरे अधिवेशन कोल्हापुरातील सिद्धगिरी कनेरी मठ येथे दिनांक 28 आणि 29 जानेवारीला होत आहे. या अधिवेशनाला सिद्धगिरी कनेरी मठाने सहकार्य केले असून अधिवेशन निमित्ताने महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यातील डिजिटल मीडियातील सुमारे 2000हून अधिक संपादक पत्रकार एकत्र येत आहेत. अधिवेशनाच्या मुख्य दिवशी म्हणजे 29 जानेवारी रोजी सकाळी 10 वाजता कनेरी मठ येथील भव्य सभागृहात अधिवेशनाचा शुभारंभ श्रीमंत छत्रपती शाहू महाराज यांच्या शुभ हस्ते आणि महाराष्ट्र राज्याचे उच्च व तंत्र शिक्षण मंत्री नामदार चंद्रकांतदादा पाटील यांच्या अध्यक्षतेखाली होत आहे. त्यानंतर दुपारी 4 वाजता अधिवेशनाचा मुख्य समारोह महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या प्रकट मुलाखतीने होणार आहे. ही मुलाखत वळू देऊळबंद फेम ख्यातनाम सिने लेखक, निर्माता, दिग्दर्शक व अभिनेते गिरीश कुलकर्णी घेणार आहेत.
यावेळी प्रमुख मान्यवरांच्या शुभहस्ते माध्यम क्षेत्रातील डिजिटल मीडियाचे महत्त्व या संग्राह्य स्मरणिकेचे प्रकाशन होणार आहे. तसेच राज्यातील विविध क्षेत्रातील उल्लेखनीय कामगिरी केलेल्या आदर्श व्यक्तींचा महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या हस्ते गौरव केला जाणार आहे. अधिवेशनास कोल्हापूरचे पालकमंत्री हसन मुश्रीफ, राज्य नियोजन मंडळाचे अध्यक्ष राजेश क्षीरसागर, खासदार श्रीनिवास पाटील, आयुष्यमान भारत मिशन महाराष्ट्र समितीचे डॉक्टर ओमप्रकाश शेटे, खासदार धनंजय महाडिक, खासदार संजय मंडलिक, खासदार धैर्यशील माने, माजी गृहराज्यमंत्री सतेज पाटील यांच्यासह जिल्ह्यातील प्रतिष्ठित मान्यवरांची प्रमुख उपस्थिती असणार आहे. पत्रकार परिषदेत संघटनेचे जिल्हाध्यक्ष सुहास पाटील, राज्य उपाध्यक्ष सतीश सावंत, पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष विकास भोसले, जिल्हा उपाध्यक्ष भाऊसाहेब फासके, शहर अध्यक्ष प्रशांत चुयेकर, सचिव धीरज रुकडे, सोलापूर शहर अध्यक्ष प्रशांत कटारे, सोलापूर जिल्हा अध्यक्ष विजय कोरे आदी उपस्थित होते.